मंदिराच्या परिसरामध्ये आणि पाऊस पाहू शकता किती जोरात आलेला आहे. होय, पाऊस गेला आहे.
बाबा लहान लहान पोरं बाबा देवदर्शनामध्ये बाबा रात्री नऊ दहा वाजले.
पाणी बघा किती भरलेलं आहे. पाऊस चालू आहे. नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत ganpatipulela. तर त्याच्या आधी आपल्याला जायचं आहे काळबादेवीमध्ये. तर तिकडे एक मंदिर आहे, तर तिकडे जाणार आहोत. तर म्हटलं अचानक व्लॉग शूट करूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा आणि video नक्कीच लाईक करा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, दादा आहे, कल्पित दिदी आहे, आजी आणि मी आणि आपली गाडी. तर चाललेलो आहोत. तर चला, पाऊससुद्धा गेलेला आहे, तर निघतोय आपण. तर मित्र हो, आपण निघालेलो आहोत आता आणि आता आपल्याला पहिले जायचं आहे काळबादेवीमध्ये. तर तिकडे जाणार आहोत आणि अचानक प्लॅन झाला. मित्र हो, पोचलेलो आपण आता साखरतरला. पाणी बघा किती भरलेलं आहे. पाऊस चालू आहे. बोट्या बोटी सगळ्या बंद आहेत. आणि परवा तर ब्रिजचं काम चालू होतं, आवरलेलं आहे ब्रिजचं काम सर्व. तर मित्र हो, आपण आता आलेलो आहोत काळबादेवीमध्ये. काळबा चाललेलो आहोत आपण आता श्री रामेश्वर मंदिरमध्ये दर्शनासाठी. तर चला जाऊया तिकडेच. तर मित्र, पोहोचलेलो आहोत आपण आता मंदिराच्या इकडेच. तर चाललोय. हे बघा, बघा आजी आलेली आहे आणि एक ऍक्टिवा घेतलेली. खरं आजीला बसता येत नव्हतं गाडीवर त्या, त्यामुळे दुसरी गाडी घेतलेली आपण. पोचलेलो आहे आणि इकडचं वातावरण पाहू शकता, खूप मस्त असं वातावरण आहे. चला पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो. तर मित्र हो, आलेलो आहोत आणि पाहू शकता समोरचा नजारा, तो साखरतर ब्रिज तिकडचा आणि हे मंदिर. जातोय आता आतमध्ये आपण. पाहू शकता आजूबाजूचा परिसर. हे बघा आलेली आहे आजी. कुठलं मंदिर आहे माहिती आहे काय? कुठलं मंदिर आहे माहिती आहे? rameshwar mandir.
रामेश्वर.
हा, चला आतमध्ये.
तर मित्रांनो, दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आई कालिका मातेच्या मंदिरात आपण चाललेलो आहोत दर्शन घेण्यासाठी. चला जाऊया तिकडेच. होय, पाऊस गेलाय.
बाबा लहान लहान पोरं बाबा देवदर्शनामध्ये बाबा रात्री नऊ दहा वाजल्यापर्यंत आठवण झाली तरी येण्याचं का हा.
हा, आणि येऊच नकोस. हाय तर ये संध्याकाळी, आम्ही घरी गेल्यावर.
संध्याकाळी त्याला समजतं संध्याकाळी बाजूला.
तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत गणपतीपुळेला जायला. तर इकडचा नजारा, परिसर खूप मस्त आहे. सो आता आपण चाललोय. बीचवर जायचा विचार चालू होता, पण वाचतील परत गणपतीपुळ्याला जायला, त्यामुळे सो निघालो आपण. चला. तर मित्र हो, आपण निघालेलो आहोत कारण पाऊस येत होता. हे बघा, लाल परी चालली आपली. सो पाऊस येत होता म्हणून थांबलेलो आणि थांबलो आणि पाऊस गेलेला आहे. पाणी बघा किती पाणी भरलेलं आहे आणि खूप असा सुंदर असा निसर्ग आपला, निसर्गरम्य kokan पाहू शकता. तर मित्र हो, पोहोचलेलो आहोत आपण आता गणपतीपुळेला आणि आता पाऊस सुद्धा येतोय. काळोख बघा काय केलेलं आहे. तर हो, पोहोचलेलो आहोत आपण आता मंदिराच्या परिसरामध्ये आणि पाऊस पाहू शकता किती जोरात आलेला आहे.
तर मित्र हो, दर्शन घेऊन झालेलं आहे बाप्पाचं आणि आता आपण बाहेर आहोत, आलेलो आहोत. हे बघा पाणी बघा किती वर आलेलं होतं, सगळी वाळू आले आतमध्ये. चला दाखवतो बाहेर तुम्हाला. हे बघा. हे बघा. तर मित्रांनो आता आपण जातोय बघा, इकडे चालला आहेत आजीला घेऊन. आजी किती दिवसांनी आलीस गणपतीपुळ्यात?
काय?
किती दिवसांनी आलीस?
अं, तीन वर्ष.
तीन वर्षांनी आलीस? काय सांगतेस?
होय. कोण आणणार आता? आणला होता मी. ते मावशी आली होती बघ, तेव्हा आणली.
हा होय काय?
हो. मावशी, काका,
हा मी पण होतो.
मामा, मामा.
तर मित्रांनो पाहू शकता पाणी बघा कुठपर्यंत चढलेलं आहे. तर मित्रांनो आता प्लॅन चालू होता घरी जाण्याचा, पण वाजलेच साडेसहा. म्हटलं जय विनायकला जाऊन येऊया. तर अचानक आता परत यू टर्न आणि परत जय विनायकला चाललो आपण. चला जाऊया. हो सात वाजून गेलेत आणि आता सव्वा सात झालेत आणि आता आपण पोचलेलो आहोत जय विनायक, जय विनायक
अरे ते पवित्र आहे. ते तुडं काय नाही काय मावशी, हे पवित्र आहे की नाही?
आपल्यापेक्षा
मंदिरामध्ये. सो पाहू शकता आणि आपण आता चाललेलो आहोत. चल लवकर वाजले, चल म्हटलं मीच तो. तर चला आतमध्ये जाऊया आपण आता. तर मित्रांनो लाईटी लागलेल्या आहेत, पाहू शकता. मगाशीच लागल्या होत्या.
आणि आपण खूप वेळ झालाय, लवकरच निघायला पाहिजे होतं, लेट झाला थोडा. आणि त्यात एक ॲक्टिवा होती आणि एक स्पोर्ट बाईक होती, पण ॲक्टिवासाठी आपल्याला थांबायला लागलं, नाहीतर आपण आलो असतो लवकर. सो पोचलेलो आहोत आपण आणि पाहू शकता मंदिर समोरनं व्ह्यू दाखवतो तुम्हाला. चला, हे बघा, आपण आता मंदिराच्या परिसरामध्येच आहोत आणि हा परिसर पाहू शकता तुम्ही, खूप मस्त असा परिसर आहे, किती स्वच्छ परिसर आहे, खूप भारी वाटतंय इथे. आणि समोरच तळव आहे इकडे, चला दाखवतो तुम्हाला तळव. केसांची पण वाट लागलेली आहे, कारण ड्रायव्हिंग करत असताना त्यात पाऊस, पावसाने पण वाट लागला <laughs> मध्येच येऊन. हे बघा तळ, बघा इकडे, हे बघा मासे, बघा मासे. तर मित्र हो, पाहू शकता मंदिर. आता आपण चाललेलो आहोत आतमध्ये. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. हे बघा उंदीर मामा, उंदीर मामा की जय.
तर मित्र हो, काळोख पडत आलेला आहे पूर्ण. आता साडेसात वाजलेत जवळजवळ. आता थोडंफार फिरतोय इकडे परिसरामध्ये मंदिराच्या, दाखवतो तुम्हाला सुद्धा जेवढं दिसेल, जेवढं शूट होईल तेवढं बघू. हे पावसामुळे चिरे आहेत ते बुळबुळीत झालेले आहेत, त्यामुळे थोडं सावकाश सावकाश चालायला लागतंय. हे पहा बघा इकडनं मेन म्हणजे ना सकाळचा जो निसर्गरम्य व्ह्यू आहे, सकाळ म्हणजे संध्याकाळनंतर खूप मस्त वाटतो, म्हणजे चार नंतर वगैरे. तर नक्कीच या तुम्ही सुद्धा, खूप मस्त आहे मंदिर, खूप प्रसन्न वाटतंय.
जरा उजेडात यायला पाहिजे.
हां तर मित्रांनो आता वाजून गेले साडेसात, म्हणजे पावणे आठ होत आले आहेत. आणि आजचा हा video आहे ना आपण इथेच थांबवतोय. video कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली.